वरंध घाटातून एसटी वाहतूक सुरू करा, वरंध भागातील प्रवाशांची मागणी. एसटी सुरू न केल्यास आंदोलनाचा इशारा. वरंध घाट रस्त्याचं एसटीला वावडं का? एसटी वाहतूक सुरू नसल्यानं प्रवाशांची गैरसोय, विद्यार्थी प्रवाशांना आर्थिक भुर्दंड. महाड ते भोर मार्गे पुणे या मार्गावर एसटी वाहतूक सुरू करावी अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. या मार्गावर गेल्या अनेक महिन्यांपासून एसटी सेवा बंद असल्यानं वरंध भागातील प्रवाशांची मोठी गैरसोय होते. भोरघाट रस्ता दुरुस्तीच्या कारणास्तव काही काळ बंद होता. रस्त्याची दुरुस्ती झाल्यानंतर या मार्गावरून अन्य वाहनांची वाहतूक सुरू झाली आहे. मात्र एसटीलाच या मार्गाचं वावडं का असा सवाल या भागातील प्रवासी जनता विचारतात. या भागातील विद्यार्थी शिक्षणासाठी महाडला तसेच पुण्याला जात असतात, तर नागरिक कामानिमित्त पुणे किंवा भोर इथं जात असतात. सध्या लग्नसराई सुरू आहे, मात्र एसटी सेवा बंद असल्यानं सामान्य प्रवाशांना खाजगी वाहनानं प्रवास करावा लागतोय. त्यामुळे मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. कोकणातून पुण्याला जाण्यासाठी हा सर्वात जुना आणि जवळचा मार्ग आहे. त्यामुळे या मार्गावरून तातडीने एसटी वाहतूक सुरू करावी अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. या संदर्भात मंत्री भरत गोगावले यांना निवेदन देखील देण्यात आले. जर एसटी वाहतूक सुरू झाली नाही तर या मार्गावर आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
वरंध गावातून महाड पंढरपूर रस्ता जातो आणि त्या वरंध गावाचा लगेचच घाट सुरू होतो. गेली 5 वर्ष झाली आमचा वरंध घाट पूर्णपणे बंद आहे. या घाटातून कोणत्या प्रकारची एसटीची वाहतूक नाही, परंतु 4 व्हीलर, 2 व्हीलर, काही ट्रक, काही टेम्पो व्यवसाय हा व्यवसाय त्यांची वाहतूक चालू आहे. पण एसटीची वाहतूक का बंद आहे हे अजूनपर्यंत आम्हाला काही समजलं नाही. त्याच्यामुळं प्रवाशांची अत्यंत आमच्या ह्या भागातल्या पंचक्रोशीतल्या सर्व गावांची अतिशय आमचे हाल होतात. त्याच्यामध्ये काही लोकांना आमचे बाजारपेठ आमची भोरला आहे, पुण्याला आहे, शिरवळला आहे, अशा ठिकाणी जायचं म्हटलं तरी त्यांना शक्य होत नाही. मग त्यांना पर्यायी मार्ग महाबळेश्वर किंवा ताम्हाणी मार्गे जायला लागते. आणि गेली 5 वर्ष झाले आम्ही सातत्याने पाठपुरावा करूनसुद्धा आमच्या मागणीचा या ठिकाणी कुठे विचार झालेला नाही. आता घाट पूर्णपणे चांगला झालेला आहे, त्या रस्त्याचं दुरुस्त झालेलं आहे, त्याचं डांबरीकरण झालेलं आहे. जो मागच्या वर्षी पावसाळ्यामध्ये ज्या ठिकाणी दरड कोसळली होती त्या ठिकाणचं सुद्धा भोरच्या विभागाने ते काम पूर्ण केलेलं आहे. असं असूनसुद्धा आम्ही ग्रामस्थांनी अनेक वेळा त्यांना मागणी केलेली आहे, पण निवेदन दिलेले आहे. ग्रामस्थांनी खूप वेळा या विषयासाठी संबंधित अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केलेली आहे, परंतु काही कारवाई झालेली नाही. लोकप्रतिनिधींना सुद्धा ही गोष्ट आम्ही सांगितलेली आहे, ते पण आम्हाला सांगताय की आम्ही सुद्धा याच्यासाठी पाठपुरावा करत आहोत, परंतु मग अडले कुठे घोडे हेच समजत नाही. आता असं आम्हाला वाटायला की त्या आंदोलनाचा पवित्रा घेतल्याशिवाय हा मार्ग सुटणार नाही. म्हणून आता आम्ही हा गेल्या 8 दिवसामध्ये, येत्या 8 दिवसामध्ये हा जर रस्ता घाट वरंध घाट पूर्णपणे एसटीसाठी जर खुला झाला नाही तर रस्त्यावर उतरून ग्रामस्थ, पंचक्रोशीचे सर्व ग्रामस्थ आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि मग त्याच्यात काय परिणाम होतील ते शासनाने त्यांच्या लेवलवर त्यांनी सोडवावे. परंतु आमच्या या भागातील लोकांची जी गैरसोय होती ती पूर्णपणे त्यांनी याचं लक्ष द्यावे अशी या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांना आणि लोकप्रतिनिधींना अशी नम्र विनंती करतो की त्यांनी कृपया या भागात लक्ष द्यावे आणि आमच्या ग्रामस्थांची सगळ्यांची सोय करून द्यावी.
भोर घाटातील एसटी बंद असल्याकारणाने दारमंडप, शिळी, माजेरी, शिरगाव येथील शालेय विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो आहे. वरणमधील ग्रामस्थ किंवा वरण पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना पुण्याला किंवा भोरला जाण्यासाठी खूप त्रासाला सामना करावा लागतो आहे. आम्ही वारंवार पुणे DC किंवा पुण्याच्या सर्व लोकांना विनंती करूनसुद्धा त्यांनी काही एसटीची दखल घेतली नाही. भविष्यात जर त्यांनी एसटी चालू केली नाही तर आम्ही वरण विभागातील सर्व गावं वरण गावामध्ये रास्ता रोको करण्यास तयार करणार आहोत. तरी शासनाने याची दखल घ्यावी ही आमची मागणी आहे.